Good morning everyone. Sorry, morning नाही आहे, इव्हिनिंग आहे. Good evening everyone and welcome back to my channel. So आजचा व्हिडिओ हा मी फक्त रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत पावभाजीची. सो तुम्ही नक्की बघा. पहिल्यांदा तर सगळ्या भाज्या घ्यायच्यात. मी तुम्हाला दाखवते काय काय घ्यायच्यात ते. भाज्यांमध्ये तुम्हाला फ्लावर, बटाटा, टोमॅटो, आता कांदे खूप कमी आहेत, सो मी बाहेरून कांदे घेऊन येते. तर काही <clears throat> भाजीमध्ये सगळ्यात अगोदर तर हा काय असतो, फ्लावर, ढोबळी मिरची आणि बटाटा आणि हे जे वाटाणे आहेत ना ते शिजवून घ्यायचे. सो हे फ्लावर, ढोबळी, ओले वाटाणे आणि बटाटा हे सगळं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं तर सगळ्यात आधी शिजवून घ्यायचं आहे. काय काय जण ह्याच्यामध्ये अजून काय बीट टाकतात, पण बीट मला नाही वाटत बीटचं काही, म्हणजे बीट फक्त ते कलर भाजीला छान यावा म्हणून यूज करतात. बीटची काही टेस्ट लागत असेल पावभाजीमध्ये मला नाही वाटत. सो मी ते स्किप केले. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि स्किप करायचं असेल तर स्किप पण करू शकता माझ्यासारखं. आणि माझ्या घरच्यांनी मला एवढं लिटरली झाडावर चढवलं की तू खूप छान पावभाजी करते, तू खूप छान पावभाजी करते. आणि मी आता जाणार आहे. <clears throat> So थोडंसं इमोशनली ब्लॅकमेल केलं आहे मला, म्हणून मग आज म्हटलं करावी पावभाजी. खूप दिवस झालं खाल्ली पण नाही आहे. मेसची आठवण आली मला, कारण का आमच्या मेसला गुरुवारी संध्याकाळी काहीतरी स्पेशल करायचे ना, मग तेव्हा ते मिसळ पाव, पावभाजी असं करायचे. आणि मेसची पावभाजी खरंच छान असायची आमच्या, मी नाव नाही ठेवते, खरंच छान असायची. आणि त्याच्यासोबत त्यांनी ना आम्हाला खायला पुलाव द्यायचे, तो पण खूप बेस्ट असायचा. तिखट असायचा ना, सो त्याच्यामुळे छान लागायचा. सो मी मेसला त्या बाबतीत फक्त मिस करते, पावभाजीच्या बाबतीत आणि गुरुवारचं जे काय पण संध्याकाळी जेवण करायचे त्या बाबतीत, बाकी नो.
तर भाज्या मी मस्त कुकरला लावून दिलेल्या आहेत. कढईमध्येच टाकणार होते पण लवकर शिजणार नाहीत, त्याच्यामुळं उशीर झाला. अगोदरच मला खूप लेट लागलं जरा करायला. सो कुकरला टाकलेत. आणि भाजीसाठी कांदा, भरपूर असा कांदा आणि टोमॅटो टाकायचा, खूप छान लागते भाजी. आणि एकदम एकदम खूप असा एकदम छोटा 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 चिरायचा, जेवढा छोटा चिरता येईल ना तेवढा छोटा चिरायचा. सो मी पण आता तेच भाजीची तयारी करते. हा कांदा एवढा तिखट आहे ना, लिटरली माझी बहीण जर एखादा जरी चिरायला एक दोन जरी चिरले ना तरी असे डोळ्यातून असे पाणी वाहतं. आणि मी 3-4 चिरलेत, माझ्या माझ्या डोळ्यात पाणी पण आलं नाही. कसं काय काय माहीत, पाणी संपलं का डोळ्यातलं? काहीतरी कमी असल्यासारखं वाटते जरा एखादं. तर गाईज, आम्ही वरून खाली शिफ्ट झालेलो आहे, कारण का आम्ही किचन कट्ट्यावरती जास्त काही करत नाही, खालीच करतो स्वयंपाक. ते बेसिनचं काम झालेलं नाही आमच्या.
हे होईन का?
हे बटर अजून एक आणायला लावायला पाहिजे होता खरं.
गावात आणशील पण.
तर हे बटर ह्याच्यामध्ये ॲड करायचं.
म्हणून तर घेते बस.
हा, चल टाक.
पावाची. पाव भात भाजी. पाव भाजी. किती भाजी कर ना.
त्याच्याकडे घे.
टाकू का थोडं पाणी अजून?
नको, बस बस, राहू दे बस. कांदा चिरा. पोराला बस.
काय चाललंय? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? पावभाजी. थांब ना, शिजती अजून, शिजती अजून. हां. सो फायनली आमची पावभाजी तयार आहे आणि आता मी पाव भाजणार आहे आणि त्याच्यासोबत खायला कांदा आणि कोथिंबीर चिरली आहे थोडीशी.
सो गाईज, फायनली आमची पावभाजी झालेली आहे. माहीत नाही ती तशी चमकते आहे का, I think त्या मोबाईलच्या फ्लॅशमुळे ती तशी चमकते, पण खूप म्हणजे खूप छान झाली होती पावभाजी. आणि पावभाजीसोबत खायला आम्ही थोडासा मसाला भात पण केला होता आणि खूप बेस्ट झाली होती पावभाजी. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा घरी आणि तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.